नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील जळोद गावातील स्वर्गीय सीमा पाटील शैक्षणिक सेवा सोसायटी संचालित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित आश्रमशाळा येथील खोटे व बनावट दिशाभूल करणारे कागदपत्र संस्थेच्या तत्कालीन संचालक मंडळांनी 2,17,56,000 पेक्षा जास्त बेकायदेशीर इमारतीचे भाडे काढून घेतले आहे. याबाबत अशोक आधार पाटील यांनी संस्थेचे तत्कालीन अध्यक्ष सुभाषसिंग जमादार यांची खोटी सही करून शाळा स्थलांतर केल्याप्रमाणे अद्याप गुन्हा दाखल केला नसल्याने जळोद ग्रामस्थांनी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प बाहेर ठिय्या आंदोलन केले. जोपर्यंत गुन्हा दाखल केला जात नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेण्यात येणार नाही, असा पवित्रा ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने जळोद गावातील ग्रामस्थ यांनी आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाबाहेर जोरदार निदर्शने केली.
मित्रांनो, आपण आज बघत असणार आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय धुळे येथे जळोद ग्रामस्थ व परिसरातील लोक संस्थेचे तत्कालीन संचालक अशोक आधार पाटील याने केलेल्या भ्रष्टाचाराविरोधात गुन्हा दाखल करा या संदर्भात इथं ठिय्या आंदोलन करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, अशोक आधार पाटील यांनी प्रशासनाला खोटे दस्तावेज देऊन ज्याच्यामध्ये 2021च्या स्टॅम्प पेपरवर 2020ची नोटरी केली, ज्या कार्यकाळामध्ये ते जागेचे मालक नाही, त्यांच्या वाईफ योगिता अशोक पाटील हे संस्थेचे अध्यक्ष नाही, त्यांना करारनाम्यावरती अध्यक्ष दाखवण्यात आलं. ग्रामपंचायत जळोदचा खोटा दाखला तयार करण्यात आला, खोटी करपावती तयार करण्यात आली, त्यासोबत वैद्यकीय अधिकारी विक्रम यांचा देखील खोटा दाखला तयार करण्यात आला. असे विविध सगळे खोटे दस्तावेज तयार करून आदिवासी विभागातील तिजोरीमधून 2 कोटी 17 लाख पेक्षा जास्त इमारत भाडं काढून घेतलं. मित्रांनो, यांनी जे इमारत भाडं काढलं ते काढलं 1 एप्रिल 2020 ते 31 मार्च 2024 पर्यंत. परंतु तुम्हाला सांगू इच्छितो, ज्या कार्यकाळातले याने दस्तावेज लावलेले आहेत त्या कार्यकाळामध्ये हे संस्थेचे साधे पदाधिकारी देखील नाही आहेत, नाही जमिनीचे मालक आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो तुम्हाला, ज्या जमिनीवरती इमारत नाहीये, 109/1ब2 गट नंबर, त्याच्यावरती देखील यांनी 2 कोटी 17 लाख रुपये खोटे दस्तावेज दाखल करून काढून घेतले. या संदर्भात जेव्हा मी प्रकल्पाधिकारी प्रमोद पाटील यांना निवेदन दिलं, त्यांना तक्रार दिली, त्यांनी मला 9 महिन्यापर्यंत फिरवलं. पहिली गोष्ट तर मला माहितीच्या अधिकारमध्ये माहिती दिली नाही. मी वरिष्ठ कार्यालयाकडनं माहिती मागवली आणि ती माहिती मागवल्यानंतर सगळा हा गबाळ दिसला. वरिष्ठ कार्यालयाला तक्रार केली अप्पर आयुक्त आदिवासी विकास नाशिकवाल्यांना, मग त्यांनी यांना चौकशीला, म्हणजे ज्यांच्या कार्यकाळात हा भ्रष्टाचार घडलेला आहे मित्रांनो, त्या कार्यकाळानंतर हे पण आज इथंच आहेत म्हणून कारवाई करायला घाबरतात का, याचं उत्तर प्रकल्प अधिकाऱ्यांनी द्यावं. अप्पर आयुक्तांनी 24 सप्टेंबर 2025ला हे पत्र दिलं आहे की संबंधित लोकांवरती गुन्हा दाखल करा.
हे पत्र दिलं आहे स्पष्ट. आज 15 दिवस उलटून देखील हे लोक गुन्हा दाखल करायला घाबरतायत. तर मला प्रकल्प अधिकाऱ्यांना एकच विचारायचं आहे की तुम्ही त्या संस्था चालकावरती गुन्हा दाखल करायला का घाबरतात? तुम्हाला वरिष्ठांचे आदेश आहेत गुन्हा दाखल करायचे. आणि मित्रांनो, जेव्हा जळोद ग्रामस्थ इथं येणार होते आंदोलन करण्याकरता, तेव्हा यांनी माननीय SP साहेब, माननीय पोलीस अधिकारी साहेब या सगळ्यांना आश्वासन दिलं की 6 ऑक्टोबर 2025 ला येऊन आम्ही गुन्हा दाखल करतो. आज 4 दिवस उलटून देखील गुन्हा दाखल झालेला नाही. मग हे गुन्हा दाखल करायला ते का घाबरतायत? आणि मित्रांनो, कोणाला उलट सांगतील, कोणाला काय सांगतील, म्हणजे दिशाभूल करण्याचे काम हे संस्था चालक आणि अधिकारी लोक करतायत. आमची मागणी एकच आहे की या संबंधित संस्था चालकावरती आज गुन्हा दाखल झालाच पाहिजे. वरिष्ठांनी दिलेल्या पत्रानुसार, त्यांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार व संस्थाचालक अशोक आधार पाटील व त्यांच्या संचालक मंडळावरती आज गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याशिवाय आम्ही इथून ती आंदोलनावरून उठणार नाहीये.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.